जिल्हा परिषदेची शाळा कोसळली, मोठा अनर्थ टळला. navapur तालुक्यातील शिरवे येथील जिल्हा परिषद शाळेच्या जीर्ण झालेल्या इमारतीचे छत संततधार पावसाने कोसळले. ही घटना रात्रीच्या वेळी झाल्याने सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. कालच navapur तालुक्यातील खांडबारा येथील सरपंचने शाळेच्या जीर्ण इमारत संदर्भात आंदोलन केले आणि त्याच तालुक्यात दुसऱ्या शाळेची इमारत कोसळणे म्हणजे जिल्हा परिषदेचे डोळेझाक कारभार उघडकीस आला. शाळा भरतेवेळी छत कोसळले असते तर मोठा अनर्थ झाला असता. जिल्ह्यात पाच सहा दिवसापासून पावसाचा जोर वाढला आहे. जीर्ण इमारत पावसामुळे कोसळतात. यापूर्वी शिरवे येथील गावकऱ्यांनी याबाबत निवेदन देखील दिले होते, परंतु शालेय शिक्षण व्यवस्था मोडकळीस आल्याचे अवस्था झाल्याचे दिसत आहे. इयत्ता पहिली ते चौथीच्या वर्गातील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आमची शाळा नव्याने बांधून देण्याची मागणी शालेय प्रशासनाकडे केली आहे. आपल्या परिवर्तन चोवीस न्यूजसाठी रसिक गावित, navapur तालुका प्रतिनिधी.
तर आमची शाळा पडून गेली, बसायला जागा नाही आहे, तर नवीन शाळा बांधून द्या.
रविवारी रात्री खूप जोराचा पाऊस आल्यामुळे आमची जीर्ण अवस्थेतली झालेली शाळा ही पडून गेली असल्यामुळे आम्हाला ती त्वरित निर्लेखित करून ती त्वरित बांधून द्यावी ही शासनाला नम्र विनंती.
रविवार रात्री आमची शाळा मोठा पाऊस आल्यामुळे पडून गेली, तर प्रशासनाने आम्हाला ही निर्लेखित करून नवीन शाळा उपलब्ध करून द्या.
नमस्कार. शिरवे पश्चिमपाडा, तालुका navapur, जिल्हा नंदुरबार येथील जिल्हा परिषद शाळा रविवारी रात्री प्रचंड पाऊस आल्यामुळे शाळा पडून गेली आहे. विद्यार्थी हे जे विद्यार्थी आहे त्यांना बसण्याची सुविधा नाही आज पण. तसेच ही जी शाळा आहे या शाळेत एक महिन्यापूर्वी विद्यार्थी बसण्यासाठी आम्ही बंदी केली होती, कारण की ही शाळा पडून जाणार होती म्हणून म्हणून विद्यार्थ्यांना या वर्गखोलीमध्ये म्हणजे जिल्हा परिषदेचे आपला ग्रामपंचायत कार्यालय आहे ते जुना, इथे बसण्याची व्यवस्था केली होती आणि तिथे विद्यार्थी बसत होते, म्हणून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झालं नाही. तरी प्रशासनाने त्वरित शाळेचे निर्लेखित करून नवीन शाळा पूर्णतः बांधून द्यावी या विनंती आहे.